गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये 5 गाड्या लढत चालवली. इकडं 3 नंबर वरती पनुंबरेकर आहेत, 4 नंबर वरती ढाकणीकर आहेत, 5 नंबर वरती नेलकरंजीकर आहेत, तिकडं 6 नंबर वरती भेंडवडेकर आहेत आणि 7 नंबर वरती बलमा पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे 24 मध्ये. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली. लढत झाली 3 गाड्यामध्ये, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
आता 23 मध्ये एक मोबाईल पडलाय बालू ड्रायव्हरचा, कुणाला सापडलाय का बघा.
मला मॅसेज करा व्हॉट्सअपला. हा लिहून व्हॉट्सअपला मॅसेज करा.
या मैदानामध्ये खरसुंडी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल प्रवीण शिंदे साहेब उपस्थित आहे. आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय
घ्या 25 लावून घ्या.
गायकवाड त्यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानाचा स्वीकार करा. आणि पोलीस पाटील इंगवले बापूराव इंगवले.